म्हणणं आहे की पन्नास वर्षांपासून ही सत्ता तुमच्याचकडे होती, पण तरी तुम्ही हे मुद्दे जे म्हणतात या मुद्द्यांवर काम का नाही झालं मग?
याच्या पहिले हे सत्ता काँग्रेसकडे होती. खतीब साहेब आताच आलेले आहेत आमच्या ते वंचितमध्ये आणि आता आम्ही पूर्ण काम करू हे आम्ही आश्वासन देतो.
यांचं म्हणणं आहे की आम्ही आश्वासन देतो आणि जेही मुद्दे आहेत, ज्या समस्या आहेत त्यावर आम्ही काम करू. ठीक आहे सर, आपलं नाव सर?
माझं नाव सुरेंद्र मधुकरराव धोपटे.
सुरेंद्र सर, तर तुमचं काय म्हणणं आहे, इथे रस्ते कसे आहेत, पाणी पुरवठा कसा आहे? इथे बाळापूरमधून नद्या गेलेल्या आहेत, दोन दोन तीन तीन नद्या गेल्या आहेत, तर पाणी पुरवठा कसा आहे इथे? डेली पाणी पुरवठा येतो सर्वांसाठी की काय?
बघा, इथं सर्वात पहिले तर आपल्या मुलांच्या भविष्यासाठी इथं एक चांगले वाचनालय नाही आहे, नंतर क्रीडा संकुल नाही आहे. इथं होतकरू मुलं असले क्रिकेट खेळणारे, समजा व्हॉलीबॉल, फुटबॉल, याच्यासाठी स्कोप नाही आहे मुलांना. बाळापुरात नवीन नाविन्य काही भेटणार नाही तुम्हाला, तेच ते रोज तेच रस्ते आणि तेच लोकं. याच्या व्यतिरिक्त इथं बाहेरचा एक पाहुणाही राहू शकत नाही. इथं कोणते चांगले दुकान नाही आहेत किंवा मोठे मॉल नाही आहेत किंवा इथं गावाची प्रगती काही झालेली नाही आहे. जशाच तसे पन्नास वर्षापासून लोकं येतात, उठतात, रोज सकाळी येतात, बाजारात येतात, घरी जातात, पुन्हा पुन्हा तेच ते. त्याच्यामुळे आम्ही परिवर्तन आता घडलं पाहिजे आणि घराणेशाही संपली पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही इलेक्शनमध्ये उभे आहे.
अच्छा, तुम्ही उभे आहात. तर पन्नास वर्षांपासून जे काम झालेलं नाही आहे त्यासाठी तुम्ही किती तक्रारी केल्यात किंवा जनतेने किती तक्रारी केल्यात?
मी इथं आतापर्यंत माझ्या परीनं जेवढं काही होते ते मी करत आलेलं आहे आणि यानंतरही करणार.